अर्टिगा घेऊन जावा 6.5 लाखात कंपनी CNG Ertiga आहे 5,35,000त.
i20 2,80,000 रुपयाला. आपल्या व्ह्युअरसाठी 4,60,000 मध्ये आपण क्लोज. 2,50,000 मध्ये कंपनी फिटेड CNG WagonR.
5.5 लाखात डिझेल मोबिलो 14ची गाडी.
14 आपण देतो.
एक्सपेक्टेड 2.75 आहे, आपण देतोय 2,40,000.
हां, 2,40,000,
सँट्रो घेऊन जावा 1,90,000.
1,90,000.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे वे टू टेक मराठी चॅनलच्या अजून एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या खातर आज आपण पुन्हा शूट करतोय वाशीमध्ये आणि वाशीतील ट्रेंड्स कार या ठिकाणी शूट करतोय. त्याचे मालक आहेत आपले राजेश सर.
जयदीप भाऊ नमस्कार. जयदीप भाऊ बोले, कसे आहात साहेब तुम्ही?
नमस्कार सर, एकदम मजेत आहे सर.
पावसाळ्याचा टाइम सुरू झाला आहे सर, तर नेहमीप्रमाणे आपला जेव्हा मत असतो की आपण आपल्या ज्या व्ह्युअरसाठी नवीन नवीन गाडी नवीन नवीन व्हिडिओमध्ये घेऊन यावं, तर आता या व्हिडिओमध्ये साहेब आपण आलो आहोत.
एक्झॅक्टली, बरोबर. धन्यवाद.
लास्ट व्हिडिओचा आपला खूप रिस्पॉन्स चांगला होता, तर सर्व आपल्या व्ह्युअर्सला सप्रेमाने खूप खूप धन्यवाद आहे.
बरोबर सर. अच्छा, ओके,
व्ह्युअर्सनी आपले व्हिडिओ बघितले, चांगले चांगले कमेंट्स आम्हाला दिले, आपल्याकडे आले, व्हिजिट केले, गाड्या परचेस केली आपल्याकडनं, सगळ्यांना खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन, धन्यवाद पण आहे.
बरोबर. आपले ऑडियन्स पण भरपूर हेल्पफुल आहे सर. त्यांनी आपल्याला 1 लाखाच्या पुढे सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केला आहे.
हां, ते तुमचे आता या व्हिडिओला 1 लाखच्या व्ह्युअर्स झाले.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर.
कॉंग्रॅच्युलेशन जयदीप भाऊ तुम्हाला पण.
तर भरपूर असा नवीन स्टॉक इन झालेला आहे सर. आपण वेळ नाही घालवता सुरू करूया.
हां, आपण इकडनं स्टार्ट करूया सर. सर्वात आता डिमांडेड गाडी, मोठी गाडी आपल्याकडे जी आता अवेलेबल आहे जयदीप भाऊ, 2017ची न्यू शेपमधली वर्ना आहे. आता या गाड्या म्हणजे डिमांडेड असतात, नवीन गाड्यांची कॉस्टिंग खूपच जास्त आहे, तर म्हणून आपण 50% डेप्रिसिएशनला आपल्याला ही गाडी भेटते ऑलमोस्ट.
बरोबर सर, एक्झॅक्टली. ओके,
ही गाडीची आपली जी डिटेल आहे, 17ची SX model, पेट्रोलमध्ये, सिंगल ओनर गाडी, 56,000 किलोमीटर जेन्युन चाललेली गाडी आहे.
अच्छा.
ही गाडीची जी आपली जयदीप भाऊ प्राईस जी आपण आज ठेवली आहे, ₹6,65,000 price आहे.
हम्म.
आपल्या व्ह्युअरसाठी आपण ही गाडी फायनल फायनल 6,40,000 पर्यंत आपण क्लोज करून देऊ.
चला, फक्त 6,40,000 नवीन शेपमध्ये वरना देणार तुम्ही, ती पण
नवी शेपमध्ये आणि त्याच्यामध्ये पण फुली लोडेड SX model आहे.
17ची SX आहे, projector headlamp, airbag, ABS सर्व काय भेटेल,
टोटल SX model म्हणजे सगळे फीचर्स आपल्याला आले, इनबिल्ट system, steering control, alloy wheel totally.
सर्व काही आहे.
आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे जयदीप भाऊ, आपल्याला पॅन महाराष्ट्र सगळ्या लोनची सुविधा पण उपलब्ध आहे.
हां, बरोबर.
तर म्हणजे आपल्याला फक्त डाऊन पेमेंट 70 ते 80 हजार भरायची आणि ही गाडी घेऊन जायची.
चला, म्हणजे 6 लाख आणून 40,000 रुपये डाऊन पेमेंट करून 6 लाख तुम्ही,
येस, 40-50 मध्ये आपण बाकी लोन करून देऊ.
आणि तुमचं रनिंग जास्त असेल तर तुम्ही CNG पण लावू शकता सर, पेट्रोल मॅन्युअल आहे.
CNG कम्फर्टेबल आहे ती गाडी.
खूपच छान सर, चांगली डील आहे. वरना ब्लॅक कलरमध्ये गाडी आहे, तुम्ही कंडिशन पाहिली असेलच. होंडा अमेज.
होंडा अमेज जयदीप भाऊ, लास्ट कमेंट सेक्शनला असा बरंच आपण व्ह्युअर्सच्या बघितलं डिमांडेड की डिझेलमध्ये काय असेल तर आपल्याला दाखवावा, कारण आपले महाराष्ट्राचे बरेच आउट स्टेशनचे पण कस्टमर बरेच असतात आपल्या व्हिडिओमध्ये.
अच्छा,
तर आता आपण डिझेल गाडी आणली आहे 2015ची.
ओके,
फर्स्ट ओनर गाडी आहे, कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स, चांगली वेल मेंटेन गाडी आहे.
खूपच छान.
ही गाडी आपल्याला सिटी ॲव्हरेज 22 ते 23 देते. हिची 2015ची जी आपली प्राइस रेंज आहे 4,25,000 रुपीज.
चला, 4.25 लाखात डिझेलमध्ये होंडा अमेज आहे. तुम्हाला मायलेज जास्त पाहिजे तर तुम्ही ती गाडी घेतली पाहिजे.
काळजी घ्यायची गरज नाही जयदीप भाऊ. जर बजेट थोडी कमी असेल तर आपल्याकडे पेट्रोलमध्ये पण एक दुसरा ऑप्शन अवेलेबल आहे अमेजमध्ये आणि ते पण CVT ऑटोमॅटिकमध्ये.
होंडा अमेज खूपच छान. ओके,
आता इकडे मुंबईमध्ये कसं असतो सर, सगळ्यांची डिमांड असते की ऑटोमॅटिक काहीतरी आपल्याला द्यावं.
व्हेरी गुड. ऑटोमॅटिक भरपूर मागणी वाढली आहे.
तर ऑटोमॅटिक आपल्याकडे 2013ची गाडी आहे आता अवेलेबल. ही पण गुड कंडिशन, 43,000 kilometre genuine चाललेली. हिची पण जी प्राइस रेंज आपण आज ठेवली आहे आपल्या व्ह्युअरसाठी, जयदीप भाऊनी आम्हाला आज सांगितलं व्हिडिओमध्ये प्राइस थोडी कॉम्पिटेटिव्ह द्यावा. पावसाळ्याचा टाइम आहे, मार्केटच्या हिशोबाने मार्केटमध्ये खूपच थोडा स्लॅक टाइम चालला आहे.
बरोबर सर,
म्हणून आपला पण प्रयत्न आहे की आपल्या व्ह्युअर्सनी बरंच आपला व्हिडिओ बघून आपल्याकडनं येऊन गाडी परचेस करावा.
एक्झॅक्टली.
तर आपली ही गाडीची जी प्राइस रेंज आपण आज ठेवली आहे, ऑन काउंटर तर माझी प्राइस सर 3,65,000 आहे, तुम्ही बघितली असेल तर. हिची आपली जी क्लोजिंग आहे ती आपण 3,30,000मध्ये क्लोज करून देऊ.
चला, फक्त 3,30,000 ऑटोमॅटिकमध्ये होंडा अमेज आहे, 2013ची गाडी असणार आहे. व्हेरी गुड डील आहे सर ती पण. आता स्विफ्ट डिझायर सर.
आता सर, ही सर्वांची लाडकी, दिल का तुकडा म्हणतात, स्विफ्ट तुकडा म्हणजे तुकडामध्ये स्विफ्ट डिझायर आहे आपल्याकडे आज available.
बरोबर, एक्झॅक्टली सर, भरपूर डिमांडमध्ये.
2012, first owner, with alloy वाली गाडी आहे.
ओके,
ही गाडीची जी प्राइस रेंज आपली ऑन काउंटर आहे ते 3,90,000 आहे. आपल्या व्ह्युअरसाठी ही गाडी आपण 3,70,000 रुपीजला क्लोज करून देऊ. याच्यामध्ये पण तुम्हाला फक्त 40 ते 50 हजार रुपये डाऊन पेमेंट, बाकी याला याच्यावर लोनची सुविधा उपलब्ध आहे, आपण लोन करून तुम्हाला देऊ.
चला, स्विफ्ट डिझायर 3,75,000त टॉप एंड वेरियंट आहे आणि 2013ची गाडी.
13ची गाडी, 13मध्ये पण 12ची आहे, 12मध्ये पण तुम्हाला अलॉय व्हील वगैरे ते एक्स्ट्रा फिटिंग MGP कडनं मग कस्टमरनी करून घेतले.
अच्छा, खूपच छान. अर्टिगा आहे सर आता हाय डिमांडेड.
हाय डिमांडेड गाडी सर, एक नाही दोन दोन अर्टिगा आपल्याकडे या व्हिडिओमध्ये अवेलेबल आहे. एक मोबिलिओ पण अवेलेबल आहे.
ओके,
2014, company fitted CNG, 70,000 kilometre genuine चाललेली, गुड कंडिशनची, with all four tyres brand new. ही गाडीची जी प्राइस रेंज जयदीप आपली आहे 6,50,000, 6,50,000 रुपये.
खूपच छान.
अर्टिगामध्ये 7 सीटर जी गाडी आपली आहे, याच्यामध्ये 70 to 80,000 rupees आपल्याला डाऊन पेमेंट येणार. बाकीचं आपण लोनची सुविधा या सगळ्या गाड्यांवर आपल्याकडे उपलब्ध आहे.
अर्टिगा घेऊन जावा 6.5 लाखात, कंपनी CNG मध्ये गाडी आहे. व्हाईट कलर अर्टिगा दिसते सर, त्याचे डिटेल्स घेऊया आधी.
हा, तिथे आपण हिची पण देऊ. 2013 पेट्रोलची VXI गाडी आहे ही.
13ची गाडी.
हा, 13ची, 59,000 kilometre genuine, first owner, 2013. हिची पण आपली आता जी प्राइस रेंज आहे ती जी 5,35,000 rupees price range आहे.
ओके, अच्छा,
थोडाफार म्हणजे मागे पुढे जी पॉसिबिलिटी आपल्याकडनं असेल, नक्कीच आपण आपल्या व्ह्युअरसाठी करून देऊ. तर बाकी आता ही डिटेल्स मी तुम्हाला सांगितली.
ओके.
बाकी एक तर मी असं सांगणार, आता बेसमेंटमध्ये असं असतो कधी कधी म्हणजे डार्कनेस येते व्हिडिओमध्ये, तर माझा प्रयत्न असेल की आपले जे कॉन्टॅक्ट नंबर चालतात खाली, या नंबरला कॉन्टॅक्ट करून आपल्याकडनं कॅटलॉग मागून घ्यावा आणि पर्सनली व्हिजिट करून गाडी बघून आपण डिसिशन घ्यावं.
खूपच छान सर. 2013ची अर्टिगा आहे, 5,35,000त प्युअर पेट्रोल गाडी असणार आहे ते. किंमत निगोशिएबल असेल. i20 sir.
2012 petrol.
Okay,
आता आपला नेहमीप्रमाणे पॅटर्न असतो सर, कोणाची टू व्हीलर म्हणजे घ्यायची इच्छा असेल तर आता पावसाळ्याचा टाईम आहे, तर फॅमिलीला म्हणजे महत्त्व देऊन आपण फोर व्हीलर घ्यावा.
अच्छा, बरोबर बरोबर, एक्झॅक्टली.
हे आपला म्हणजे ट्रेंड्स कारचा एक स्लोगन म्हणून आपण म्हणू शकतो.
बरोबर
कमी बजेटमध्ये चांगली गाडी, 2012, फर्स्ट ओनर, i20, 2,80,000 रुपयाला, ₹30,000 डाऊन पेमेंट, बाकी आपण लोन करून देऊ.
बरोबर.
फक्त प्रायव्हेट तुम्हाला सिबिल स्कोअर 700+ असून द्या. बघा, आपला एक बँकेचा पण स्लोगन आहे आणि आपला पण बदलाव हमसे है. म्हणजे तुमची फक्त इच्छा असायला पाहिजे, बाकी आपला 100% तुम्हाला मत असेल की आपण तुम्हाला गाडी कशी, कसा, काय प्रमाणे करून द्यावं, ते आपला आपण तुम्हाला 100% प्रयत्न करून हँडओव्हर
बरोबर बरोबर एक्झॅक्टली. खूपच छान सर. 30,000 आणून 2.5 लाख लोन करू शकतो.
करू. येस.
2012ची i20 येते आता.
त्याच्यामध्ये काहीतरी क्रायटेरिया असते, ते आपण डिटेल पुढे पुढच्या म्हणजे व्हिडिओ कंप्लीट करायचा आधी आपण ते देऊन टाकू. बाकी आता पुढची जी गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे न्यू शेपमधले, आता ती 12ची ओल्ड शेप होती, त्याच्यानंतर 13-14मध्ये एक शेप आला होता, त्याच्यानंतर हे आता नवीन शेप आला. ही एलाइट मॉडेल आपल्याकडे अवेलेबल आहे, 14ची, सिंगल ओनर, 30,000 kilometre genuine चाललेली.
इलाइट.
30,000 kilometre genuine चाललेली. हिची जी आपली प्राइस रेंज आहे 4,50,000 रुपये. थोडाफार मागे पुढे जे आपण 4.30-35 पर्यंत आपण ही गाडी क्लोज करून देऊ.
चला, 4,35,000 i20, 2014ची गाडी, लक्षात ठेवा. ही तर संपलेली आहे आपली. Honda city sir,
आता सर्वांची लाडकी सर, परत सिडानमध्ये सर्वात best product, 2015 Honda City SV model, SV variant आपण म्हणू शकतो याला.
best product, बरोबर.
सिंगल ओनर गाडी, 65,000 kilometre genuine चाललेली. हिची पण जी आपली गाडीची प्राइस रेंज आपण आज म्हणजे ऑन काउंटर जर तुम्ही बघणार सर, 4,90,000ची आपली प्राइस आहे.
खूपच छान.
आता बऱ्याच वेळी कसं बरेच व्हिडिओ आपण बनवतो सर, तुम्ही पण जात असाल आणि बरेच आपले कस्टमर पण बरेच व्हिडिओ पण बघतात, तर प्राइस संदर्भात काहीतरी कन्फ्युजन असते की अरे कोण 4.5ला देतो, कोण 4.50ला देतो, कोण 4.40ला देतो.
आपण किती देणार? एक्झॅक्टली सर.
तर गाडीची जी आहे ती कंडिशन महत्वाची.
पण गाडी कोणती घ्यावी, गाडी कोणती घ्यावी हे कन्फ्युज होतात.
हा, गाडीची कंडिशन पण महत्वाची असते.
बरोबर सर.
आता आपल्याकडे तर जी गाडी आपण आज व्हिडिओमध्ये दाखवत आहोत ती सगळी गाड्या सर्टिफाईड, वेल मेंटेन आणि जेन्युन किलोमीटर आहे.
एक्झॅक्टली. आणि स्क्रॅचलेस आहे सर एकदम.
ह्याची पण जी आपली प्राइस रेंज जी आपण आज ठेवली आहे, 4.90ची प्राइस आहे, पण आपल्या व्ह्युअरसाठी 4,60,000 मध्ये आपण क्लोज करून देऊ. 60,000 डाऊन पेमेंट, बाकी 4 लॅक रुपीज याला आपण लोन करून 10,000च्या आसपास तुम्हाला इन्स्टॉलमेंट बसून देऊ.
चला, 2015ची होंडा सिटी 4,60,000त, त्याच्यामध्ये पण मान सन्मान होऊन जाईल. सेलेरो सर आता.
सर, 2020 न्यू शेप, लेटेस्टमध्ये 30,000 फक्त चाललेली.
ओके, लेटेस्ट आहे. खूपच छान सर.
आता कस्टमर लोक आम्हाला विचारतात, सर 30,000 कशी चालली? तर म्हणजे सर 30,000 चालली तर 30,000 चालली.
बरोबर.
व्हिडिओमध्ये बनत राहता तुम्हाला 2016ची 6,000 चाललेली गाडी पण माझ्याकडे अवेलेबल आहे. Single owner, comprehensive insurance, LXI व्हेरियंटमध्ये with एअरबॅगवाली गाडी आहे. 18च्या नंतर एअरबॅग मॅन्डेटरी झाली होती, तर मॅन्डेटरी प्रॉडक्टमध्ये ही गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके.
हिची पण आपली जी प्राइस रेंज सर ऑन काउंटर 4,65,000. आपल्या व्ह्युअरसाठी ही गाडी आपण फायनल आणि फायनल 4.45ला क्लोज करून देऊ. फक्त 45,000 घेऊन यायचे, 4 लाख रुपये लोन करून आपण प्रोव्हाइड करून देऊ.
चला, 2020ची सेलेरो घेऊन.
गाडी आपल्याकडे जी आज आहे 2000, आपण आधी बघितली सर 2015मध्ये SV होती, ही 15मध्ये V आहे.
15ची होती. हो. अच्छा, ही टॉप एंड व्हेरियंट आहे,
आता याच्यामध्ये बघा कन्फ्युजन होते, ही टॉप लाईन व्हेरियंट आहे.
सेकंड टॉप मॉडेल, बरोबर.
हा, टॉप लाईन म्हणजे आणि बेसिकमध्ये आणि एकदम बेसिकमध्ये प्राइसचा व्हेरिएशन असतो.
तर आपण हे व्हिडिओमध्ये थोडा म्हणजे सिम्पल वेमध्ये तुम्हाला समजून देऊ.
Exactly sir.
तर हिची आपली जी एक्सपेक्टेड प्राइस आहे तिची 4.90 होती, हिची 5.35 आहे. तर आपल्या व्ह्युअरसाठी ही गाडीची क्लोजिंग प्राइस जी आपली बसणार आहे 4.90 पर्यंत बसणार, तिची 4.60 पर्यंत बसणार.
ओके. अच्छा,
म्हणजे वेरियंटच्या हिशोबाने फक्त 30-35 हजारचा डिफरन्स आपल्याकडे आहे.
बरोबर.
Single owner, comprehensive insurance, silver कलरमध्ये होंडा सिटी iVTEC VMT 2015.
दोन्ही होंडा सिटी पेट्रोलमध्ये आहेत. ही 2015ची टॉप एंड व्हेरियंट होती 4,90,000त. याच्यामध्ये ॲडिशनल म्हणजे क्रूज कंट्रोल आणि अलॉय
Cruise control, alloy wheels, mirror indicators वगैरे येतात फीचर्समध्ये, क्रोम हँडल्स वगैरे येतात.
मिरर इंडिकेशन वगैरे
असं म्हणजे थोडेफार फीचर्स आहे जे ॲडिशनल आहे. म्हणजे 30-40 हजार भरून आपल्याला 70-80 हजारचे फीचर एक्स्ट्रा भेटून जातात.
ॲडिशनल आहे. बरोबर सर, चांगली डील आहे. होंडा सिटी पाहिजे तर नक्की तुम्ही कन्सिडर करू शकता आणि दोन्हीमध्ये तुम्ही CNG लावू शकता सर.
दोन्ही CNG comfortable. आपल्याकडे ती सुविधा पण उपलब्ध आहे.
एक्झॅक्टली.
आपण आपल्याकडे वेंडर्स टायअप आहे, आपण ते कोणा व्ह्युअरला आपण लावून देऊ.
अच्छा, ओके, खूपच छान सर. आता एसक्रॉस आहे.
सर, सर्वात रनिंग मॉडेल SUV सेगमेंटमधली आपण याला म्हणतो.
बरोबर.
2016, फक्त 47,000 किलोमीटर चाललेली, डिझेलमध्ये, DDI engine, मारुतीची one of the best engine आहे.
अच्छा अच्छा, डिझेल गाडी आहे. खूपच छान आणि खूप मायलेज देते सर ही गाडी डिझेलमध्ये.
हां, आणि सिंगल ओनर. मायलेज म्हणजे 22-23 आपल्याला भेटते हायवेला, लोकल सिटीला 17-18.
अच्छा.
याच्यामध्ये पण आपल्याकडे 90% लोनची सुविधा उपलब्ध आहे. आपली जी प्राइस रेंज आपण आज व्हिडिओला आपण ठेवली आहे ₹6,25,000. आपल्या व्ह्युअरसाठी 5,90,000 रुपयाला फायनल फायनल आपण क्लोज करून देऊ.
अच्छा, डिझेल गाडी आहे, 5,90,000, 2016ची गाडी. बरोबर सर.
2011, कंपनी फिटेड CNG, ज्याची सिटी ॲव्हरेज आपल्याला समजा 23 ते 24 येते.
खूपच छान.
याची प्राइस रेंज जी आहे फक्त 2,50,000 रुपये. 2,50,000मध्ये कंपनी फिटेड CNG WagonR. अशीच आपल्याकडे दोन वॅगनार दुसरी उपलब्ध आहे. 2 लाख रुपयाच्या रेंजमध्ये पण आहे, 2,10,000च्या रेंजमध्ये पण अवेलेबल आहे. ती पण दोन्ही मॉडेल 10 आणि 11ची असणार आहे.
ओके, दुसरी वॅगनर सर.
दुसरी वॅगनार 2015ची, पेट्रोल प्लस CNG. ही पण पेट्रोल प्लस CNG, ही पण पेट्रोल प्लस CNG.
खूपच छान सर,
हिची पण जी प्राइस रेंज आपली आज आपण ठेवली आहे आपल्या व्ह्युअरसाठी 3,50,000 रुपये.
व्हेरी गुड. चला, 3.5 लाखात 15ची वॅगनर आहे कंपनी CNG मध्ये. आता व्हाईट कलर वॅगनरचं.
आता आपला त्या व्ह्युअरसाठी सर, ज्याच्याकडे CNG थोडा महाग आहे, आउटर महाराष्ट्राचे व्ह्युअर असतात, त्यांच्या मत असतो की आम्हाला पेट्रोल पाहिजे.
अच्छा, बरोबर बरोबर. ज्याच्याकडे CNG उपलब्ध नाहीये.
हां, कारण आपल्याला डिक्की भेटते, CNG मध्ये डिक्की जाते. तर 16ची, फक्त 6,000 किलोमीटर चाललेली गाडी, first owner, good condition, as good as brand new आपण बघू शकतो जयदीप, फक्त 6,000 चाललेली आहे. चारही टायर ब्रँड न्यू, म्हणजे कंडिशन एकदम नवीन सारखी, म्हणजे as good as brand new आपण म्हणू शकतो.
बरोबर सर. फक्त 6,000 चालले.
ह्याची पण जी आपली क्लोजिंग आहे, बघा, कंडिशन एकदम ब्रँड न्यूच आहे सर.
हे जे हे कंडिशन बघून समजतंय सर, फक्त 6,000 चालले.
म्हणजे उन्हाळ्यात गाडी उभीच झाली नाही असं आपण म्हणू शकतो.
बरोबर, एक्झॅक्टली. 16ची गाडी चालले फक्त 6,000 किलोमीटर.
ह्याची आपली सर ती क्लोजिंग प्राइस आज जयदीप भाऊने आपल्याला सांगितले त्याप्रमाणे आपण 3,75,000 आपल्याला फायनल क्लोज करून देऊ.
चला, फक्त 3,75,000त वॅगनार चालले फक्त 6,000 किलोमीटर, 16ची गाडी आहे. आता 7 सीटर गाडी.
7 सीटरमध्ये सर आपल्याकडे आज दुसरी एक गाडी आली आहे, एक होंडाची मोबिलिओ. ही असणार आहे डिझेलमध्ये, डिझेलमध्ये S model, SI D tech, first owner, 70,000 kilometre genuine चाललेली, 5,50,000 रुपयाला.
बरोबर. अच्छा, okay.
50,000 घेऊन यायचं आणि डिझेल गाडी घेऊन जायचं.
चला, फक्त 5.5 लाखात डिझेल मोबिलो 14ची गाडी.
ती पण 7 सीटर असणार. 14ची एस मॉडेल.
आता फॉक्स वॅगनची जर्मन गाडी आहे सर आपल्याकडे, ॲमिओ.
सर, आपल्याकडे जर्मन, जपनीज सगळ्या गाड्या अवेलेबल आहे. म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण काही वस्तू सोडली नाही. जे रनिंग प्रॉडक्ट आहे, डिमांडेड आहे, ते आपण 100% प्रयत्न करतो आपल्या व्ह्युअरला आपण ती गाडी विकावा.
बरोबर बरोबर सर.
आपल्याकडे आता ही अवेलेबल, लास्ट व्हिडिओला आपल्याकडे पोलो GT होती, तुम्हाला माहिती असेल, ती गाडी आपल्या व्ह्युअरनीच परचेस केली आहे.
हां सर.
आता ही वॉल्सवेगनची आपल्याकडे MU आली आहे 2016ची, फक्त आणि फक्त 40,000 किलोमीटर चाललेली.
ओके.
ह्याची मग सर आपली जी प्राइस रेंज आहे 4,50,000 रुपीजच्या रेंजमध्ये, थोडाफार मागे पुढे व्हायची शक्यता आहे.
अच्छा,
या गाडी बघा, टेस्ट ड्राईव्ह घ्या, त्याच्यानंतर आपण डिसिशन घ्यावं.
16ची ॲमिओ 4.5 लाखात पेट्रोलमध्ये गाडी आहे. ॲक्सेंट, हुंडा ॲक्सेंट.
याच रेंजमध्ये सर आपल्याकडे आणखीन एक अवेलेबल आहे. ही पण 16ची आहे, ही 2017ची आहे. पांढऱ्या कलरमध्ये, व्हाईट कलरमध्ये न्यू शेपवाली हुंडाईची एक्सेंट आहे.
ओके, खूपच छान सर.
1.2 लिटर इंजिनमध्ये. याची पण सिटी ॲव्हरेज आपल्याला 17 to 18 भेटते. ही गाडीची पण जी आपली प्राइस रेंज आहे 4,55,000 रुपीज. फक्त आणि फक्त तुम्हाला 25 ते 40 हजार रुपये या गाड्यांवर डाऊन पेमेंट येणार. बाकी आपण याच्यावर दोन्हीवर लोनची एलिजिबिलिटी उपलब्ध आहे. आपल्याकडे टोयोटाची इटिओज अवेलेबल आहे. 2012ची गाडी आहे, ही पण सिंगल ओनर गाडी. तिची पण जी आपली प्राइस रेंज आहे ही 2,40,000 रुपयाच्या रेंजमध्ये आपण क्लोज करून देऊ एकदम. म्हणजे फायनल फायनल आपली एक्सपेक्टेड प्राइस सर बघा काय आहे आणि आपल्या व्ह्युअरसाठी आपण काय प्राइसला आपण देतोय.
बरोबर. एक्सपेक्टेड 2.75 आहे, आपण देतोय 2,40,000त आपण गाडी देतोय.
हां, 2,40,000. म्हणजे या रेंजमध्ये कसं आहे, बरेच व्ह्युअर्स आपल्या बाहेरून सर बघतात गाड्या, त्यांचा मत असतो की राजेशभाई, आपल्याला एकदम म्हणजे फायनल प्राइस द्यावं.
बरोबर सर,
तर म्हणजे आपण तयारी करून म्हणजे फायनल प्राइस आपण आपला प्रयत्न असतो की व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला बेस्टच प्राइस द्यावी.
एक्झॅक्टली.
आणि जसा नेहमीप्रमाणे आपण आता एक जयदीप भाऊसाठी जेव्हा आपण जुडला गेलो होतो, 2 वर्ष आपल्याला ऑलमोस्ट 3 वर्ष कंप्लीट व्हायला आले.
बरोबर सर.
आपण एक स्कीम चालू केली होती, कुठली गाडी तुम्ही आपल्या ट्रेंड्स कारवरनं परचेस करणार त्या सगळ्या गाड्यांवर तुम्हाला कुठल्याही प्रकारची कमिशन द्यायची नाही आहे, कुठल्याही प्रकारचे ट्रान्सफर चार्जेस द्यायचे नाही आहे. जे पण फक्त तुम्हाला आम्हाला सांगायचं आहे की हे आपण व्हिडिओ बघून आलो आहे, आम्ही यांच्या सबरा आहोत, तर आपण तुम्हाला सर ट्रान्सफर आणि कमिशनमध्ये वेवर देऊन टाकू.
अच्छा,
ते टोटली आपल्या स्कोपमध्ये घेऊन आणि प्री डिलिव्हरी इन्स्पेक्शन करून आपण तुम्हाला गाडी हँडओव्हर करून देऊ.
खूपच छान सर. टोयोटा एटिओस घेऊन जाऊ फक्त 2,40,000त. आता आपल्याकडे ग्रँड i10 आहे सर.
सर, जसं आपण नाही, ही हुंडाईची एक्सेंट आहे, डिकीवाली आहे.
नाही, ॲक्सेंट आहे, अजून एक ॲक्सेंट.
हां, म्हणजे असा कसा डिकीवाल्यांची आज सिडानची खूपच डिमांड आहे.
बरोबर सर.
तर सिडानमध्ये आपल्याकडे जशी आपण आधी बघितली 2017ची, ही आपल्याकडे 2014ची आहे. बजेट थोडा मागे पुढे आहे, म्हणजे कमी बजेटमध्ये पण आपल्याकडे गाडीची सुविधा उपलब्ध आहे. हिची आपली जी क्लोजिंग प्राइस आहे 3,65,000 रुपये. 3,65,000 रुपीजमध्ये 2014ची हुंडाईची एक्सेंट असणार. ही पण मॉडेल असेल SX, fully लोडेड.
अच्छा,
याच्यामध्ये alloy wheel, power steering, power window, steering control सगळे फीचर्स आपल्याला भेटून जातील.
सर्व काही आहे. 14ची गाडी घेऊन जावा 4,45,000त, किंमत निगोशिएबल असेल.
पेट्रोलमध्ये गाडी आहे ते. आणि अजून एक वॅगनआर सर.
अजून एक सर 17ची वॅगनर आपल्याकडे अवेलेबल आहे. ही पण फर्स्ट ओनर गाडी आहे. कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स, 2017 VX आहे. ही पण टॉप लाईन व्हेरियंट, बॅक वायपरवाली गाडी आहे. हिची पण जी आपली जी प्राइस रेंज आहे, ऑन काउंटर 4 लॅक रुपीजची आहे. नियर अबाउट याची आपल्याला 3.90, 3.85 पर्यंत एकदम फायनल फायनल आपण क्लोजिंग करून ही गाडी पण आपण देऊन टाकू आपल्या व्ह्युअरला.
चला, 2017ची वॅगनआर 3,85,000त. होंडा सिटी सर, अजून एक तिसरी गाडी आहे.
Sir, Honda city SV model परत. जशी आपण आधी बघितली होती ती पण SV होती, ही पण SV आहे. ही पण 2015ची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स आहे. हिची पण जी प्राइस रेंज आपली आहे सेम 4,90,000ची गाडी आहे.
4,60,000.
4.60 पर्यंत आपण ही पण गाडी क्लोज करून देऊ.
चला, दोन ऑप्शन आहेत होंडा सिटीचे आपल्याकडे. ही पण 4,60,000त घेऊन जावा. आता आपल्याकडे आहे अजून एक स्विफ्ट डिझायर.
ही आपल्याकडे आता 12ची, ही पण फुली लोडेड VXI model गाडी आहे. 12ची पण ही ऑन बुक गाडी, सेकंड ओनर असणार. हिची जी प्राइस रेंज आज आपण आपल्या व्ह्युअरसाठी क्लोजिंग ठेवली 3,50,000, 3,50,000मध्ये मात्र 25 ते 50 हजार रुपये आपल्याला डाऊन पेमेंट येईल. ही पण गाडी आपण 3.50मध्ये हुंडाईची, मारुतीची डिझायर आपण क्लोज करून देऊ.
चला, 3.5 लाखात डिझायर आहे, 2012ची गाडी आहे, सेकंड ओनर आहे, लक्षात ठेवा. आता आपल्याकडे
आता सर्वात रनिंग मॉडेल, सर्वात best model Santro GLS.
Santro. Okay, very good sir.
ही गाडी म्हणजे कसा असतो सर, एकदम डिमांडेड प्रॉडक्ट आहे. हा, म्हणजे कस्टमर आम्हाला विचारतात, सर, एखादी काही सेंट्रो असेल तर आम्हाला द्या.
डिमांडेड product आहे.
कारण हे त्या टायमाची एकदम म्हणजे बेस्ट रनिंग प्रॉडक्ट होता.
बरोबर सर.
ही आपल्याकडे एक मॉडेल अवेलेबल आहे आज 2011ची, चेरी रेड कलरमध्ये, ओरिजिनल पेंट, एकदम क्लास कंडिशनची गाडी अवेलेबल आहे. ह्याची सर आपली जी प्राइस रेंज आहे आपल्या व्ह्युअरसाठी 1,90,000 रुपये, 1,90,000 रुपीज.
चला,
याच्यावर पण आपल्याला down payment minimum to minimum समजा 40 ते 50 करून आपण याच्यावर पण तुम्हाला 12 ते 18 महिन्याची लोनची सुविधा आपण करून देऊ.
तर 2011ची सँट्रो घेऊन जाओ 1,90,000त.
1,90,000. अच्छा, जसं आपण सर सेंट्रो बघितली, असेच बरेच ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल पण आहे आणि पुढे पण एक आठवड्यात दुसरे पण गाड्या अवेलेबल येणार आहेत आपल्याकडे. तर आपला व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. अशीच माझ्याकडे छोटी तुकडा स्विफ्टमध्ये पण येणार आहे, 2-3 गाड्या अवेलेबिलिटी आहे माझ्याकडे. तर आपले जे कॉन्टॅक्ट नंबर चालतात खाली, या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपल्याकडे कॅटलॉग मागून घेऊ शकतात. त्या कॅटलॉगवर आपल्याकडे डेलाईटचे इमेजेस आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं जयदीप भाऊ की नेहमीप्रमाणे आपण या व्हिडिओमध्ये पण आपला सगळ्या व्ह्यूअरचा प्यार आपल्याला हवा, तर म्हणजे आपण जी आपली स्कीम आहे ती स्कीम आपण ॲप्लिकेबल ठेवू.
कट टू कट रेट सांगितलेला आहे आणि सर्व पॅकेज किंमत आहे.
हां, सर्व पॅकेज स्कीममध्ये सर.
ते ट्रान्सफर, इन्शुरन्स सर्व देणार.
हां, जे पण गाडी आहे ओरिजिनल सर्टिफाईड वेल मेंटेन्ड आहे, जेन्युन किलोमीटर सोबत गाड्या आहे.
बरोबर,
म्हणजे मी तर असंच म्हणणार सर की आपला व्ह्युअरनी एकदा पर्सनल व्हिजिट करावा.
एक्झॅक्टली.
तुम्ही वस्तू समोरासमोर बघणार तर तुम्हाला म्हणजे वस्तूची जी काय आहे व्हॅलिडिटी ती तुम्हाला कळतील की गाडीची कंडिशन कशी आहे, टायर कसे आहात.
क्वालिटी समजेल.
म्हणजे आता फोटोमध्ये व्हिडिओमध्ये तर असा पॉसिबिलिटी आहे की एवढी क्लॅरिटी आपल्याला नाही देऊ आपण शकत.
बरोबर सर.
तर आपल्या व्हिडिओला सर तुम्ही लाईक केला, सबस्क्राईब केला, खूप खूप धन्यवाद आहे. Till then bye bye, take care, Jai Hind, Jai Maharashtra.
Jai Maharashtra.